महायुती सरकारनं सत्ताधाऱ्यांच्या एक दोन नव्हे तर तब्बल आठ साखर कारखान्यांना हमीने कर्ज देण्याचा निर्णय घेतलाय. अडचणीत आलेल्या साखर कारखान्यांना मदत म्हणून हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पण यात विरोधकांच्या किती कारखान्यांना मदत मिळाली आहे की फक्त सत्तेतील पक्षाशी संबंधित असणाऱ्यांच्याच साखर कारखान्यांवर सरकार मेहरबान झालंय? सरकारनं घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या किती फायद्याचा आहे याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं तेरा साखर कारखान्यांना अठराशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचं मार्जिन लोन उपलब्ध करून दिलं होतं. त्यानंतर आता सत्ताधाऱ्यांशी संबंधित असणाऱ्या आठ आणि अन्य एक अशा नऊ साखर कारखान्यांना सरकारनं अकराशे कोटींचं मार्जिन लोन उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. आता हे साखर कारखाने कुणाचे आहेत, कोणत्या पक्षाशी संबंधित असणाऱ्या कारखान्यांवर सरकार मेहरबान झालंय ते पाहूयात. शिंदे गटातील rajendra patil yedravkar यांच्या शरद सहकारी साखर कारखान्याला एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस कोटी, सदाशिवराव मंडलिक कारखान्याला एकशे एकोणचाळीस कोटी, शिंदे गटाचेच नेते chandrdip narke यांच्या कुंभी कासारी साखर कारखान्याला एकशे तेहतीस पॉईंट चव्वेचाळीस कोटी, amal mahadik जे भाजपचे नेते आहेत, खासदार धनंजय महाडिक यांचे पुतणे आहेत, त्यांच्या छत्रपती राजाराम कारखान्याला एकशे पासष्ट कोटी, मंत्री hasan mushrif जे अजित पवार गटाचे आहेत त्यांच्या आजरा सहकारी साखर कारखान्याला एकशे बावीस पॉईंट अडुसष्ट कोटी, काँग्रेसचे नेते diliprao Deshmukh यांच्या मारुती महाराज साखर कारखान्याला एकशे नऊ कोटी, भाजपचे नेते Vivek kolhe यांच्या दोन कारखान्यांना सरकारकडून मदत होते. विवेक कोल्हेंच्या शंकरराव कोल्हे कारखान्याला एकशे चौदा कोटी, तर विवेक कोल्हेंच्याच दुसरा कारखाना असणाऱ्या गणेश कारखान्याला चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचं मार्जिन लोन मिळणार आहे. याशिवाय फडणवीस सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या shivendraraje bhonsale यांच्या अजिंक्यतारा साखर कारखान्याला एकोणचाळीस कोटींचं मार्जिन लोन मिळणार आहे. म्हणजेच भाजपशी संबंधित असणाऱ्या तीन, शिंदे गटाशी संबंधित असणाऱ्या तीन, तर अजित पवार गटाशी संबंधित असणाऱ्या एक आणि काँग्रेसशी संबंधित असणाऱ्या एका नेत्याच्या साखर कारखान्याला सरकारने मार्जिन लोन उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. आता महायुती सरकारनं हमीनं कर्ज देण्याचा निर्णय का घेतलाय तेही जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीआधी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे साखर उद्योगाला फटका बसला होता. साखर कारखानदारांनी मोदी सरकारविरोधात भूमिका घेतल्यानं महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या संख्याबळावर परिणाम झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकार सावध झालं आणि साखर कारखानदारांना विश्वासात घेत अडचणीतील साखर कारखान्यांना मदतीचं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांशी संबंधित तेरा साखर कारखान्यांना अठराशे अठ्ठ्याण्णव कोटींचं Margin Money Loan उपलब्ध करून दिलं होतं, तर काहींना याबद्दल शब्द दिला होता. आता सत्ताधाऱ्यांशी संबंधित असणाऱ्या आणखी आठ साखर कारखान्यांना अकराशे कोटी रुपयांच्या कर्जाच्या थकहमी देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. एक प्रकारे विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या मदतीची परतफेड म्हणून सरकारने एकूण नऊ साखर कारखान्यांना हमीने कर्ज देण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अडचणीतील साखर कारखान्यांना मदत करण्याची सरकारची भूमिका आहे. मार्जिन मनी लोनच्या निकषात बसणाऱ्या कारखान्यांच्या प्रस्तावांनाच मान्यता दिल्याचं म्हटलंय. आता या कारखान्यांनी ज्यासाठी कर्जाची मागणी केली होती त्यासाठीच त्या पैशांचा वापर करणं बंधनकारक असेल, पण अडचणीत आलेल्या साखर कारखान्यांना यामुळे बूस्टर डोस मिळेल. कारखान्याला ऊस घातलेल्या शेतकऱ्यांची एफ आर पी नुसार देणीही कारखान्याला देता येतील. थोडक्यात सरकारच्या हमीमुळे राष्ट्रीय सहकार निगमच्या माध्यमातून Margin Money Loan उपलब्ध झाल्यानं कारखान्यांना एक प्रकारे जीवदान मिळेल. पण साखर कारखाने वारंवार अडचणीत का येतात? सरकार आधी साखर उद्योग अडचणीत येईल असे निर्णय घेऊन पुन्हा मदत का करते, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. त्या व्हिडिओ तिथेच थांबूयात. महायुती सरकार विरोधकांच्या कारखान्यांना मदत का करत नाही? साखर कारखानदारांच्या बेजबाबदारपणामुळे वारंवार मदतीची वेळ येते का? साखर कारखानदारीचा उपयोग शेतकऱ्यांच्या हिताऐवजी राजकारणासाठी होतोय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.